Hmm. आम्ही भारताचे लोक भारताचे सार्व सार्वभौम समाजवादी सा सा धर्मनिरपेक्ष लोकशाही खणाराज्य घडविण्याचा मोत्याचा सर्व नागरिकांत सामाजिक आ सामाजिकी व राजनैतिक ज्ञान विचार अभिव्यक्ती श्रद्धा अभिव्यक्ती व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा व त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प पूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिना आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोज